सध्या सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओबद्दल आपण बघणार आहोत. पण त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण मायेचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच सोशल मीडियावरती अनेक जणांनी व्हिडिओ पाहिला आहे आणि मजेशीर कमेंटसुद्धा दिलेले आहेत. पण ह्या आईला आपल्या मुलीची भेटण्यासाठी ओढ किती आहे ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. आणि आईला बघताच या मुलीच्या चेहऱ्यावरती आनंद किती झालेला आहे आणि मुलीला बघताच आईलासुद्धा अश्रू अनावर झालेले आहेत. हा व्हिडिओ लासलगावमधला आहे. मुंबईवरून नागपूरला जात असताना मध्येच लासलगावमध्ये मुलीला भेटण्यासाठी 2 मिनटं स्टेशनवर रेल्वे थांबले असताना हा आईची आणि मुलीची भेट झालेली आहे. आई दुटीवर जात असतानाचा हा 2 मिनिटाचा व्हिडिओ आपणास.